नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावा आपल्या सर्वांचे लोकप्रिय लाडके शिवसेनेचे नेते या छत्रपती संभाजीनगर मध्ये ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होत असतील माझ्या बंधूंना माझ्या भगिनींना त्या ठिकाणी आपण ज्याला महाप्रसाद म्हणतो त्या महाप्रसादाच्या या छत्रपती संभाजीनगरचं एक भूषण ज्यांच्यासोबत आम्ही जशी शिवसेना आली तेव्हापासून आपण सर्वजण कार्यरत आहोत उर्वरतीपासून काय काय भोगलं शिवसेनेने तशी धडपशाही आली होती मात्र हिंदू हृदयकर्माण शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा बुलंद आवाज पाहिल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटला खांब फुटायचा आपण सत्कार्य करायचो आणि आम्हाला मदत आम्ही जिथे जिथे पकडले गेले तिथे तिथे मला सोडण्याचं शिवसैनिकांना सोडण्याचं काम आता शिवसेनेचे नेते आपल्या सर्वांचे लाडकेचे खासदार आहेत साहेब तुमच्याशिवाय चार पाच वेळा खासदार दोन वेळेस आमदार राज्याचे कॅबिनेट मंत्री मला वाटतं संभाजीनगरात कदापि कोणी होणार नाही ठाकरे साहेबांचा तुम्हाला आशीर्वाद आहे तुमचा आशीर्वाद आम्हाला आहे म्हणजे आम्हाला दोघांचा आशीर्वाद आहे असं काही वागणं बोलणार करणार व्हावं काहीच नाही त्याच्याबंधूं आम्ही आत्ताच आपली टीम आमची संपूर्ण गेली विश्वकर्मा जयंतीची बापूरावजी कंस्कार अध्यक्ष तांबेजी प्रदीप प्रशांत हरेल उद्धवजी आम्ही सगळेजण गेलो वाघ आम्ही आम्ही बसलो साहेबांनी चौकशी केली काय आहे हो म्हटलं साहेब विश्वकर्मा जयंती दहा फेब्रुवारी रोजी काय हवंय म्हटलं महाप्रसाद घेऊन जा असं घेऊन जा म्हणणार कोण नाही अरे बाळ रडलं तर आई लवकर बाळाला पाजत नाही धावपळीचं युग आहे बाळ ते बाळ घडतं तर दहा मिनटानंतर आई घेते इथे मागाल ते महाप्रसाद मागाल ते म्हणजे महाप्रसाद दुसरं मातो नाही साहेब मला वाटतं साहेब तुम्ही पण द्यायचा मला तर चाल आहे तुम्ही मनायचं आज इथे सप्ताह झाला दहा ते बारा हजार लोकसंख्या असेल भंडारा महाप्रसाद साहेब नागर करता येथे आधीशी असावा बोला विश्वकर्मा भगवान भगवान विश्वकर्मा एक नव्या जोश नवी ताकद आपल्याला साहेबांच्या पाठीची आता उभी करायची बोला प्रभू विश्वकर्मा नानासाठी जोरकर टाळ्या होऊन जाऊ रायनगर येथील नगरसेवक आदरणीय सन्मानी मोहन नाना साळवे दादा नगरसेवक आपल्याला आपल्या समाजासाठी आपल्या विश्वकर्मा देवाच्या मंदिरासाठी नऊशे स्क्वेअर फूट जागा आपल्याला दिली फ्रीमध्ये ओकण मोफत सगळ्या साळवे दादा यांचं ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे बोल विश्वकर्मा भगवान की विश्वकर्मा भगवान की छत्रपती शिवाजी महाराज की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माझा आवाज नाही मात्र मी बोलतो म्हणून आवाज जाऊ सांगितलं तुम्हाला सांगितलं संत आहे आणि की आपल्या समाजावरती संत ठेवला तिने तिने गायला बरोबर त्याच्या पाठवड्या तुझ्या समोर आहे तू सांगते तू सांगितला माझ्या काका तुला आनंद वाटला की संजना काका तुम्ही तिचा स्वीकार केला निय स्वीकार केला विस्तार केला सगळं काही तुझा जबाबदारी घेतात तुम्ही कामात ठीक आहे या ठिकाणी अध्यक्ष आहेत माझा लाड करणारी पाटील समाजाची मंडळी मला उचलून घेतात माझं मन भरून येतं या मंडळीसाठी आणि असा हा सत्कार आपल्या मंचावरती माझ्या दादाचा साळून ते पाटलांचा सत्कार विनंती करतो की आपण इंजिन त्या ठिकाणी सादर करायचं आहे एकच मिनट लोहर समाजाने लोहरांचं माझ्या कुटुंबाची असेल माझ्या वडिलांची तो आवाज मला या ठिकाणी ऐकायचा आहे कारण मी मोठे मोठे जागा नव्हती प्रत्येक समाजाला मी आराला असू गणपती मंदिरला असू शहराला सगळ्याला जागा दिल्या थोडं थोड्या म्हणजे माझ्या वडिलांना सांगितलंच होतं काही करा थोडं दान करत राहा आपल्याकडे आहे आपण थोडं दान द्यायलाच पाहिजे माझ्या वडिलांना एक वेळ सांगितलं होतं प्रत्येक समाजाला द्यायला पाहिजे मी अशी समाजाचं आहे बौद्ध धर्मातून आले पण सगळ्या यहाराल सुद्धा दिल्ली गणपती मंदिरला दिल्ली आहे शिवजन महाराज दिली फि माझ्या भावना मी मंदिराचे काम केले बरंच शिकलेलं आहे सुद्धा मी चार पाच बांधले कोणतरी गावातून व्याज सुद्धा मी बांधलेलं आहे असं मला मला सुख भेटतं एवढं काही नाही आणि आपण प्रत्येक माझा समाज माझा पाठी भाग आहे पुन्हा वाढवी एशी असल्यासुद्धा बी ओपनसुद्धा समाज माझा भाग आहे का तुम्ही सगळ्यांचं कामं करतो एवढं दूर आपण मी आता बरंच शेवट आमच्या मुलगा बसून आहे मी

माझ करणारं काही नव्हतं पण मला एक हाऊस होती एक वर्ड होती माझं गौरव एक वर्ष पूर्ण धामू तुला एक खरेचं मुख्यमंत्र्यांच्या जास्त एवढं घटक तरी मला कमल आपण मला सहकार्य केलं तर आपण सुद्धा आले आणि विरसराव जवळ घाटा होतं त्या रोजी माझ्या मुलांना जवळ घाटक झालं थोडक्याला काढत होती नाही विरशराव मुख्यमंत्री काय काय पहिली होतो तेव्हा आरम यायची तरी मी म्हणलं नाही येणार नाही नाही म्हणे या ना सगळं बंदोबस्त लागला तो तो काही विश्वास आला नाही येणार आहे मी रातूरात बऱ्याचशे कमानी उघडला त्या बऱ्याचशा अडचणी आल्या मला गावातल्या लोकांना बऱ्याचशा लोकांना तुम्ही पत्रकार लोक असते पण पत्रकार लोकांना लोकांना पाठीमागाव फोन केलं बऱ्याचशे अडचणी आल्या पण मी ते सहकार्य केलं सगळं मला इथं जाऊन सहकार्य दिलं मी दिवसभाव गावात आलो कार्यक्रमाला सहकारी काय नाही कारवास मला माहिती मला सन्मान दिला मला माझा अधिकार आहे होता जेवढ्याला इलेक्शनच्या अविरोध दिलं होतं कलो महागपत्र टाकलं होतं मंदिर मला भरिलं आणि मला सहकार्य एवढंच मंदिर आहे मंदिर बांधलं पाहिजे गर्च एवढंच माझं बॉक्टर हा दुसरी गोष्ट जायला जागा नव्हती पंधरा वे चारशे बोट दिला आहे माझ्या जागा जी आम्हाला मंदिरासाठी जागा दिली त्यांची आम्ही फार उभे आहे संपूर्ण आमचा लावार समाज त्यांचा उभी राहील आणि त्यांच्या आम्ही मार्गदर्शन घेऊन मंदिराचं कार्य पुढे नेऊ हो। अशी आमची सर्व चारणा समाज बांधवांते मी लक्ष्मी दान अरे सगळ्यांशी सणांना बांधवांना विनंती करतो त्यांच्या याच्यामध्ये आम्ही हे कार्य पूर्ण करतो जशी नानाने आम्हाला मदत केली आमच्या पाठीशी उभं राहिले अंबीरपणे अनुराज काही आल्या होत्या त्यासुद्धा त्यांना सुद्धा त्या मंदिराच्या ठिकाणी ते घेऊन आले परवा आले होते हां आणि त्यामुळं काय झालं की नाना आणि आम्ही एकच येत त्यांच्या ये प्रत्येक कामाशी आम्ही पाठी पाठीशी गंभीरपणे राहू नानाला मदत करू आम्ही वर्ष शिव कायचं माझं नाव संदीपात करत विश्वकर्मा जयंतीचा ना कार्याध्यक्ष अध्यक्ष मी अमोद तांबे या जयंती दोन हजार पंचवीस जयंतीचा अध्यक्ष या नात्याने सर्व समाजबांधवांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम दरवर्षी असतो आम्हाला समाज उपयोगी काय करता येईल दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन वर्ष आम्ही काही ना काही करत राहतो याही वर्षी काहीतरी आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न केला हा प्रयत्न समोर आहे एवढा आहे आज काय काय कार्यक्रम राहूया आपण सगळ्यात सुरुवातीपासून आम्ही शोभायात्रा होती शोभायात्रेनंतर आम्ही इथे पूजन केलं त्याला अभिषेक केला चप्पन त्याचं आम्ही पाणी आणलं होतं चप्पन त्याचं पाण्याला अभिषेक केला त्यानंतर हा कार्यक्रम आपल्या समोर आहे त्यानंतर आरती झाली आता महाप्रसादचा कार्यक्रम झाला आजच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होईल आजच्या कार्यक्रमाला आता सिद्धार्थ मोहनदाना साळवे नगरसेवक बालाजी मुंडे जे अशोक दामले शहराचे उपाध्यक्ष नंदकुमार गोडेले साहेब सकाळी येऊन गेले आता चंद्रकाची गैरसाहेब येत आहे असं निरोप मिळाला आहे बाकी बाकीचे आपले उत्तर समाजाचे लोक होते ते पण येऊन गेले त्याच्या अरुण भारेकर त्याचं नाव होतं अजून भरपूर जरा काही येऊन गेले शर्मा जयंतीच्या निमित्ताने विश्वचे चर्चे जे विश्वधर्मा महाराजांच्या मी म्हणजेच चांगलं आज आपल्या सर्वधर्मा मित्रमंडळात काही प्रामुख्याने जर खूप मोठी निवडणूक या ठिकाणी करण्यात आली అని ఛోట మాల్కా ఆ కన్షన్ కార్యక్రమ ఆ విశ్వకర్మా మహారాజా మీ భూ విశ్వకర్మా మహారాజా అనేది మనకి అని మన యశస్వీ అనిప్రమా విశ్వకర్మా మహారాజా ఆశీర్వాదానికి अशी इमारत होती आणि मजबूतपणे त्या ठिकाणी काम करते हे काम करणारे सगळे त्या ठिकाणी युवासनं असेल प्रशासना असेल सर्व त्या ठिकाणी जे आहे त्याच्यासाठी अठरा पगडतेस येऊन त्या ठिकाणी विश्वकर्मा महाराजांचा पूजन करतात आणि मी या ठिकाणी सांगेन की त्यांचाच आशीर्वाद या सर्व बंद बघितलेलं आहे माझं ते एक कर्तव्य आहे आणि या ठिकाणी भेट केली किंवा मध्ये खूप काम करतात आणि खूप कष्टाला आहे सगळे म्हणून या ठिकाणी आज नुकतं वाटा नाही आणि गुरु आहे डिसिजन मी सांगेन की खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही जयंती साजरी आहे अजून पुढच्या वर्षी काकाशी मोठी होत आहे अधिक